हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मी नेहमी ज्ञानेशला सिम्पल असे फ्रेंच फ्राईज देते, पण आज मी त्याला रव्यामध्ये असे छान मस्त कोट करून मग ते मी छान मस्त तळून मग त्याला मी ते फ्रेंच फ्राईज दिलेत. तर काहीतरी वेगळं असं, म्हणजे मुलांना काहीतरी वेगळं टिफिनमध्ये हवंच असतं. तर माझा तो एक छोटासा प्रयत्न होता आणि ज्ञानेशला ते खूप आवडतं आणि ते खूप टेस्टी बनतात. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी ते ब्लॅक टी घेतला प्यायला, बाकी मी ब्लॅक टी पिऊन घेते आणि मला कालचं एडिटिंगसुद्धा करायचं आहे. तर चहा पिता पिता मी एडिटिंग करून घेते. तर आता 12:45 झालेला आहे. तर मी ज्ञानेशला 10:30 वाजता स्कूलमधून जाऊन आणलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे हा ज्ञानेश आहे. तर काय माहिती आहे का, तो खरं म्हणजे झाडांना पाणी टाकतोय, सॉरी स्प्रे मारतोय. तर त्याचं आहे ना बाल्कनीमध्ये स्प्रे मारून झालेला आहे, स्प्रे मारून झालं आहे बाल्कनीमध्ये. तर तो त्याला किचनच्या विंडोमध्ये त्याला स्प्रे मारायचा आहे. तर मी त्याला ओरडले म्हणून तो तिथंच एका जागी तो त्याला राग आला आहे. तर इथे बघा मी दुपारच्या जेवणासाठी काय केलं आहे. तर इथे स्टीम राईस आहे. त्यानंतर इथे मी छान मस्त अशी चवळीची आमटी केलेली आहे राईसबरोबर आणि इथे वडे. तर हे मी वडे मी आत्ता जस्ट तळून काढलेत. तर काल रात्री मी ब्रेड कटलेट केले होते. तर काल रात्रीचं बेसन पीठ आणि बटाट्याची भाजी शिल्लक होती. आता करायचं काय या बेसन पिठाचं आणि या भाजीचं, मग काय केलं, या भाजीचे असे छान मस्त छोटे छोटे वडे केले. तर मी आता बटाटा वडा इथे तळून काढलेला आहे आणि कालच्या काही 4 अशा ब्रेड स्लाईस शिल्लक राहिलेले आहेत. तर विचार केला की छान मस्त वडा उसळ करेल आणि त्याचबरोबर थोडंसं राईस. तर आजचं हे जेवण आहे आणि इथे तेल थोडं गरम आहे, तर मला बाकीचे वडे हे तळून काढायचे आहेत. तर मी आता तळून काढते. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची होती. गोष्ट म्हणजे अशी की ना, मी दिवाळीमध्ये आईकडे गेली होती. दिवाळीच्या म्हणजे ज्ञानेशला जेव्हा दिवाळीची सुट्टी पडली होती तेव्हा मला आईने 2 झाडं दिली होती. एक कारल्याचं झाड दिलं होतं पण ते नाही जगलं, बाकी एक मिरचीचं झाड दिलं होतं. तर थांब ज्ञानेश. तर हे मिरचीचं झाड आहे आणि या मिरचीच्या झाडाला एक मिरची आलेली आहे. तुम्हाला बघायची का? बघा, हे बघा. तर अशी एवढी मोठी ही मिरची आलेली आहे आणि इकडे या साईडला एक छोटंसं असं फूलसुद्धा आलेलं आहे आणि इथे सुद्धा छोट्या छोट्या अशा कळ्या आलेल्या आहेत. तर विचार करा, झाडांना छान म्हणजे झाडाला मिरची आले हे बघून मला तर खूप आनंद वाटला आहे. आणि इथे ही छोटी छोटी टोमॅटोची झाडं आहेत. ही झाडंसुद्धा बऱ्यापैकी आता मोठी होतील आणि थोडी मोठी झाली की मी थोड्या वेगळ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करेल.
हे नाही, हे दाखव आहे.
काय? अरे हां, यामध्ये कारल्याच्या बिया ॲड केल्यात पण अजून काय कारल्याचं झाडच नाही आलं. बघू जेव्हा येईल तेव्हा. चल, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी पटापट हे वडे आधी तळून घेते पटापट.
तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे आता 5:45 वाजलेले आहे. ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. बाकी संध्याकाळी ज्ञानेश कधी ब्लॅक टी घेतो कधी नाही घेत, त्यामुळे मी त्याला विचारतच नाही की तो चहा घेतोस की नाही. एवढंच की तो झोपून उठला ना का तो एकदम फ्रेश होतो, हातपाय वगैरे धुतो, तो त्याची क्लासची बॅग घेतो आणि तो क्लासला जातो. खरं म्हणजे त्याचा क्लास 5चा असतो, पण मी त्याला 5:30 वाजता पाठवते, कारण त्याचं 5:30पर्यंत सगळं आवरतं. आणि आता मी इथे चहा केलेला आहे माझ्यासाठी. तर मी तुम्हाला सांगेल की कसं आहे ना, ज्ञानेश जेव्हा स्कूलमध्ये जातो म्हणजे तेव्हा त्यानंतरसुद्धा सकाळी सकाळी खूप सारी कामं असतात. तर आपल्याला स्वतःसाठी असा निवांत बसायला अजिबात वेळ मिळत नाही. मला सकाळी खूप सारी कामं असतात. बाकी हां, संध्याकाळी जेव्हा ज्ञानेश क्लासला जातो तेव्हासुद्धा कामं असतात, नसतात असं नाही, खूप सारे कामं असतात वगैरे. तर कारण संध्याकाळची वेळ असते तेव्हा आपल्याला दिवाबत्ती वगैरे करायची असते. पण ज्ञानेश गेल्यानंतर मी ब्लॅक टी करते आणि अर्धा तास का होईना पण स्वतःसाठी अर्धा तास म्हणजे थोडा वेळ काढते. कारण कसं आहे ना, आपण जेव्हा चहा पितो ना तेव्हा चहा पिताना निवांतपणे शांतपणे चहा पिता आला पाहिजे. म्हणजे चहा पिण्याची एक मजा घेता आली पाहिजे. निवांत शांतपणे अर्धा तास का होईना पण दिवसातून आपल्याला अर्धा तास तरी निवांत शांतपणे बसता आलं पाहिजे, असं आहे. कारण हे दिवसाचं रुटीनच आहे. म्हणजे रोज सकाळी उठा, मुलांना रोज सकाळी उठायचं, मुलांना शाळेत पाठवायचं, त्यानंतर घरातली सगळी काय असते ती कामं वगैरे करायची. कामं आवरली की परत त्यांना स्कूलमधून आणायचं, त्यांचा अभ्यास, त्यांचं जेवण, त्यांचं खाणं पिणं हे सगळंच असतं. आपण स्वतःसाठी कधी वेळ देतो का? स्वतःसाठी आपण निवांतपणे असं काय करतो का? निवांतपणे बसतो का की बापरे मी आज शांतपणे बसलेली आहे, मी चहा घेते आज, असं निवांत आणि खूप शांतता आहे, असं कधी होतं का? नाही. तर जर तुम्हाला कधी असं वाटत असेल ना की स्वतःसाठी अर्धा तास किंवा 15 मिनटं का होईना निवांत वेळ मिळावा, तर जेव्हा मुलं शाळेत जातात ना तेव्हा तुम्ही निवांतपणे शांतपणे तुम्ही तुमच्या आवडीचा नाश्ता करू शकतात किंवा तुम्हाला जर चहा प्यायला आवडत असेल तर तुम्ही चहाचा कप घेऊन निवांतपणे शांतपणे तुम्ही छान मस्त तुम्ही तुमचा टाईम स्पेंड करू शकतात. कारण ना शांतपणे टाईम स्पेंड केलं ना तर खूप बरं वाटतं.
असं आहे. आणि कसं माहिती आपलं जे माइंड आहे ना ते एकदम फ्री माइंड होऊन जातं, काही टेन्शन वगैरे अजिबात राहत नाही. तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे की ना आता मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे मी गोकर्णीच्या बिया मी ॲड केल्या होत्या, तर मला तुम्हाला ते दाखवायचं आहे. मी ना आधी लाईट चालू करते म्हणजे व्यवस्थित आहे ना ते दिसेल. तर मी इथे लाईट चालू केलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना इथे असं झाड आलेलं आहे, इथे सुद्धा आले. तर हे गोकर्णीचं झाड आहे. तर मी इथे गोकर्णीच्या बिया यामध्ये टाकल्या होत्या. तर मला असं वाटतं की इथे ह्या गोकर्णीच्या बिया मी ज्या ॲड केल्या होत्या तर इथे 2 झाडं आलेली आहेत. कारण मी इथे म्हणजे अगदी 4 ते 5 बिया ॲड केल्या होत्या आणि इथे सुद्धा 4 किंवा 5 अशा बिया ॲड केल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता की इथे सुद्धा एक असा कोंब आलेला आहे. तर इथे सुद्धा असं हे झाड आलेलं आहे. तर मे बी 1 किंवा 2 दिवसामध्ये हे झाड येईल. आणि इथे सुद्धा तर हे खूप छान असं ना बरं वाटतं की असं. आणि हे जे गोकर्णीचं झाड आहे ना, बिया लावल्यानंतर तुम्हाला अशी वाट बघावी लागतच नाही. अगदी 3-4 म्हणजे अगदी 15 ते 20 दिवसांमध्ये लगेच झाड येतं. आणि हा जो गोकर्णीचा वेल आहे ना हा पटापट मोठा होतो, त्यामुळे ना म्हणजे एकदम अजिबात वेळ लागत नाही असं आहे. तर इतर झाडांना खूप वेळ लागतो वाढायला, मोठं वगैरे व्हायला. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघू शकतात की हे जो वेल आहे विड्याच्या पानांचा वगैरे, तर यावरती काहीच हे नाही आहेत, म्हणजे सगळी पानं गळून गेले, जीही पानं होती सगळी गळून गेलेत. पण ना इथे ना तुम्ही बघू शकतात की ना इकडे हे बघा, इकडे ह्या साईडला अशी इथे ना छोटे छोटे असे कोंब आलेले आहेत. तर बाकी इकडे सुद्धा आलेले आहेत. तर आता हे बघा इथे पण आहे, हे बघा तुम्हाला दिसतं, हे बघा हे जे आहे ना, तर इथे आता नवीन पालवी येणार आहे. हे बघा ही ज्या गाठी दिसतात ना, या गाठींना आता ना असे नवीन कोंब फुटलेत. कोंब म्हणजे तिथे पानं येतील, नवीन पानं येतील असं आहे. आणि अजून इथे सुद्धा एका साईडला नवीन पान आलेलं आहे, ते विड्याचंच आहे असं आहे. हे बघा अशा प्रकारे इकडे ही ज्या गाठी आहेत ना, या गाठींना असे नवीन पालवी येईल आता हळूहळू. पण जी जुनी होती ना ती पानं पूर्णपणे गळून गेलेत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इकडे बघा हे खायच्या पानांचं झाड आहे. आणि ना मी मध्यंतरी खूप. मी ना इथे हा जो गुलाब आहे तर गुलाब हा पटापट खूप मोठा होतो, पण मी त्याच्या फांद्या ना 15-20 दिवसातून कट करत राहते. तर मी तुम्हाला सांगितलं की ना मी इथे ना फांदी कट केली होती, परत इथे म्हणजे इथे परत दुसरी फांदी आलेली आहे, तुम्ही बघू शकतात नवीन आहे फांदी. नंतर इथे सुद्धा एक नवीन कोंब आलेला आहे, तर इथून पण कट केली होती यासाठीच. आणि हे बघा इथे एक इथे कट केली होती असं. आणि नवीन फांद्या आल्या ना की नवीन फांद्यांना कळ्यासुद्धा येतात. तर तुम्ही बघू शकतात की इथे सुद्धा एक कळी आलेली आहे, ती कळी आता मोठीसुद्धा होईल असं. आणि मध्यंतरी मी डेकोरेट म्हणून असा मनी प्लांट डेकोरेट करून घेतला होता. तर हा मनी प्लांट आहे आणि ह्या मनी प्लांटची वेलसुद्धा अशा प्रकारे वाढत चाललं आहे. बघा हा सुद्धा हळूहळू मनी प्लांट वाढतोय. मी फक्त रोज सकाळ सकाळ संध्याकाळ जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी फक्त स्प्रे मारत राहते. आणि मी तुम्हाला ना अजून एक गोष्ट सांगेल की हा जो पॉट आहे तर मी या पॉटमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून जे पक्षी वगैरे येतात तर पक्षी इथे येऊन पाणी पितील. माझा असा एक हे हेतू असतो की, आणि खरं म्हणजे मी त्यांच्यासाठी का ठेवलं आहेत माहिती आहे का, त्यांच्यासाठी तर मी पाणी का ठेवलं आहे माहिती आहे का, त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की या प्लेटमध्ये थोडं पाणी साठलेलं आहे इथे सुद्धा. तर मध्यंतरी पक्षी यायचे आणि इथलं पाणी प्यायचे. तर हे बघा इथे सुद्धा पाणी आहे. तर मला असं वाटायचं की आणि हे जे पाणी आहे इथे पाणी टाकलं ना का हे खाली प्लेटमध्ये पाणी साठतं. तर मला असं वाटायचं की त्यांच्यासाठी छान मस्त असा पॉट ठेवला पाहिजे, म्हणून मी त्यांच्यासाठी इथे एका साईडला मी पॉट ठेवला होता. पण काय होतं माहिती आहे का, इथे जे पक्षी येतात ना ते इथलंच पाणी पितात, हे जे आहे ना इथलंच पाणी पितात, असे त्या प्लेटमधलंच पाणी पितात. बाकी इथं पाणी ते प्यायला येतच नाही. पण हां इथे ना एक चिमणीताई येते, चिवताई येते आणि तिथे येते, तिला जेवढं पाणी पाहिजे तेवढं ती पाणी पिते आणि ती यामध्ये छान मस्त अशी आंघोळ वगैरे करते आणि निघून जाते. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. ती आजही ती चिवताई आली होती आणि आजही तिने इथे येऊन आंघोळ म्हणजे आधी पाणी पिते, पाणी पिऊन झालं की मग पाहिजे तेवढं छान मस्त आंघोळ वगैरे करून घेते आणि मग निघून जाते. हे रोजचं आहे. त्या दिवशी ती आली होती चिवताई, मला असं वाटतं की आजच आली, पण नाही, ती रोजच येते वगैरे. तर मध्यंतरी मी तिचा एक व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवला होता, तर मी पुन्हा तो व्हिडिओ यामध्ये पुन्हा एकदा मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल, तुम्ही नक्की बघा. एकदम सही म्हणजे एकदम छान आहे ते, एकदम छान अशी आंघोळ वगैरे करून आणि रोज करते, मला खूप बरं वाटतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि ना मला खूप आवडतं. म्हणजे आईने जे मला मिरचीचं झाड दिलं होतं त्याला छान मस्त अशा मिरच्या आलेल्या आहेत. आणि ते हे गोकर्णीचं झाड म्हणजे झाडं रोप आलेले आहेत छोटे छोटे. आणि हे ना या गोकर्णीच्या झाडाला खूप छान मस्त अशी फुलं येतात. म्हणजे ना जेव्हा झाडांना फुलं, पानं, फळं वगैरे येतात, ते म्हणजे ते फळं, फुलं, पानं बघायला खूप आवडतात मला, खूप छान वाटतात असं.
तर मी आता हा पटापट चहा घेते आणि मग बाकीची सगळी कामं आवरून घेते. बाकीची कामं म्हणजे अशी की मला आज एडिटिंग करायची होती. तर खरं म्हणजे काय माहिती आहे का, मी याच्या आधी खूप सारे ना व्हिडिओ पोस्ट केलेत, तर त्या व्हिडिओमध्ये मला खूप वेळा copyright claim आला आहे. आता या कॉपीराईट क्लेमचं करायचं काय वगैरे, तर खूप जणांचा ना असा एक गैरसमज असतो की copyright claim म्हणजे पुढे जाऊन आपला चॅनल बंद होतो की नाही वगैरे, असं काही नसतं वगैरे. कॉपीराईट क्लेममुळे अजिबात आपला चॅनल बंद वगैरे अजिबात होत नाही. आपण जे म्युझिक वापरतो ना, त्यामुळे काय होतं माहिती आहे का, त्या म्युझिकमुळे copyright claim येतं. तर त्यासाठी यूट्यूब एक वेगळं म्हणजे म्युझिक देतात, तर त्या म्युझिकचा तुम्ही वापर केलात तर copyright claim अजिबात येत नाही. तर सेम तसंच आहे. तर मी आजचा जो व्हिडिओ होता, तर मी आजचा व्हिडिओ माझा मी पोस्ट केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये अजिबात copyright claim अजिबात नाही आलेलं. तर कारण मी आता यूट्यूबमधून ज्या म्युझिक असतात मी त्याचाच वापर केलेला आहे. कारण काय करतो माहिती आहे का, आपण गुगलवरती जातो, सर्च करतो आणि कुठूनही आपण म्युझिक उचलतो आणि आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या म्युझिकचा वापर करतो. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला copyright claim येतं. आणि copyright claim म्हणजे असं की त्याचा अर्थ असा होतो की म्हणजे कसं माहिती आहे का, जेव्हाही आपला जो चॅनल आहे जेव्हा तो मॉनेटाईज होईल ना, मॉनेटाईज झाल्यानंतर जेही काही पैसे मिळतात, जेही आपलं जे काय असेल, तर आपण ज्यांच्या म्युझिक वापरलेल्या आहे, ज्या म्हणजे ज्यांचं जे काय असेल तर ते त्यांना पैसे मिळतील, आपल्याला नाही. बाकी आपला चॅनल वगैरे बंद नाही होणार. खूप जणांचा असा गैरसमज आहे की copyright claim आलं की आपला चॅनल वगैरे बंद होतो, असं काहीही नाही आहे. तर सो आजपासून मी सुद्धा यूट्यूबमधूनच मी आज म्हणजे मी म्युझिक वापरेल. आणि आज मी जो व्हिडिओ पोस्ट केला त्यामध्ये अजिबात मला copyright claim आलेला नाही. त्यामुळे अजिबात घाबरून जायचं नाही. खूप जण घाबरवतात की copyright claim आलं की चॅनल बंद वगैरे होतो किंवा वापरायचं नाही. मलाही माहीत आहे, पण खरंच सांगते, copyright claim येत असेल तर तुम्ही तुमच्या म्युझिकचं काही म्हणजे योग्य तो सल्ला घ्या. कारण यूट्यूबमध्ये जर तुम्ही टाईप केलं की copyright claim जर आपला नसेल येत तर काय करायचं, काय करता आलं पाहिजे. यूट्यूब म्हणजे ना पूर्ण असा खजाना आहे. तुम्ही त्यामध्ये जेवढं सर्च कराल ना तेवढं तुम्हाला मिळेल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला ना आज एका गोष्टी म्हणजे मला दोन गोष्टींचं खूप असं ना समाधान मिळालेलं आहे की बाबा नाही की आजपासून माझ्या व्हिडिओला copyright claim अजिबात येणार नाही. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट चहा पिऊन घेते. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना गुलाबाला खूप छान मस्त अशी फुलं आलेली आहेत. 3 फुलं आलेत, खूप छान वाटतं. आणि अजून एक गोष्ट तुम्ही इथे बघू शकतात की इथे कबूतर आहे, पण मी याला इथं अंडे अजिबात नाही घालून देणार. आता मला हे ना सगळं क्लीन करायचं आहे. तुम्ही बघू शकतात खूप घाण आहे. तर कसं आहे ना, मी हे घासू शकत नाही, पण एवढंच आहे, मी फक्त हे सगळे पुठ्ठे वगैरे काढून व्यवस्थित क्लीन करून घेईल, म्हणजे छान बरं वाटेल. कबूतर बघा ना कसं ऐकतो. आणि हे कबूतर आहेत ना ऐकतात, हा त्यांना बरोबर कळतं आपण काय बोलतो ते, एक टक लावून ऐकतोय असं आहे. तर सो मी आता माझा चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आता ही जी बाल्कनी आहे ना, सॉरी ही जी विंडो आहे ना, ही विंडो मी व्यवस्थित आधी क्लीन करून घेते. इथं पण खूप सारा कचरा आहे. क्लीन म्हणजे एवढंच आहे की मी फक्त हे पुठ्ठे वगैरे काढेल आणि फक्त झाडूनी क्लीन करेल, कारण हे मी आत्ता अजिबात नाही क्लीन करू शकत, कारण मला हे क्लीन करण्यासाठी पाणी ॲड करावं लागेल. तर मी हे सगळं पावसाळ्यातच करेल, पण आता फक्त झाडून घेईल. झाडूनी जेवढे काही घाण निघायची ती निघून जाईल. सो या सगळ्या गोष्टी आहेत असं आहे. आणि तुम्हीही बघू शकतात की नाही अबोली आहे आणि अबोलीला पण आता छान मस्त अशी फुलं येणार आहेत. तिकडे पण आहे ते बघा. तर मी आता ही जी बेडरूममध्ये जी विंडो आहे तर मी ती क्लीन करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे खालचा भाग. तर तुम्ही ते बघू शकतात, मी पुठ्ठे ठेवले होते म्हणून ठीक आहे, नाही तर मग अजूनच ते खूप खराब दिसलं असतं. तर हे बघा, हे आणि खूप दिवसांपूर्वी मी कबुतरांसाठी घरटं केलं होतं, ते हे घरटं तुम्ही बघू शकतात. पण मी याच्या पुढे कबुतरांना अजिबात म्हणजे या विंडोमध्ये नाही ठेवणार आहे. तर आता मी पूर्ण क्लीन केलं म्हणजे करून घेतलं आहे. तर आता ही जी कॅरी बॅग आहे या कॅरी बॅगमध्ये हे सगळं ठेवून घेईल. कारण ना मी मध्यंतरी ना यूट्यूबमध्ये ऐकलं होतं की कबूतर जे असे आहेत ना, कबूतर असा पक्षी आहे ना की त्यापासून आपण लांब राहायचं आणि त्यापासून लांब राहिलेलं चांगलं असतं. पण मी आता ठरवलं की कबुतरांना मी इथे बसून नाही देणार. तर तुम्ही बघू शकतात इथे मी नवीन पुठ्ठे टाकलेत, कारण ना कबुतरांचं कसं माहिती ते येतातच येतात असे. तर भले त्याचं काय असेल पण मी त्यांना इथे नाही ठेवणार, म्हणजे त्यांना मी हकलून काढेन. पण इथे असे पुट्टे ठेवलेत आणि पूर्ण फक्त झाडून मी क्लीन करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण त्यांनी शी वगैरे केले. तर मला हे सगळं क्लीन करायचं आहे. तर मी हे सगळं व्यवस्थित ब्रशने घासून काढणार आहे, पण आता नाही, पावसाळ्यामध्ये. हे पावसाळ्यामध्ये शक्य आहे, कारण जर इथून जर मी पाणी ओतलं तर पाणी खाली जाऊ शकतो आणि खाली बिल्डिंगच्या इथं खाली गाड्यांची ये-जा वगैरे असते, खाली पाणी वगैरे पडलं तर म्हणून मग मी आता क्लीन नाही केलं आहे, फक्त झाडून काढलं आहे. आणि जे होतं ना कडक कडक त्यांची शी वगैरे ते मी फक्त क्लीन केले. आता हे ना राहिले ते फक्त डाग राहिले, तर ते नंतर हळूहळू ते निघून जातील असं आहे. बाकी इथे मी पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. बाकी तुम्ही बघू शकता तिकडचा भाग खूप छान मस्त असा क्लीन वाटतोय. पूर्ण मी झाडून जेवढा काही कचरा आहे तो सगळा काढला आहे. हे बघ इथे पण ना सगळी हे काढले, पण इथे फक्त हे डाग इथे व्हाईट व्हाईट कलरचे, हे बघा इथून सुद्धा क्लीन झालेलं आहे. आता मला फक्त ना झाडांना पाणी घालायचं आहे आणि थोडं स्प्रे मारायचं आहे. बाकी घरामध्ये सगळी कामं झालेली आहेत, फक्त मला फक्त झाडांना स्प्रे मारायचा आहे ना. दुपारची भांडी आहेत ना ते घासायचे, ते मी पटापट भांडी घासून घेते आणि झाडांना स्प्रे मारते आणि पटापट दिवाबत्ती करून घेते. तर माझं सगळं आवरलेलं आहे आणि मी झाडांना वगैरे पाणी घातलेलं आहे. आणि आता मी जस्ट ज्ञानेशला क्लासमधून घेऊन आले, थोडा वेळ बसली होती आणि मला ज्ञानेशची थोडी रिव्हिजन पण घ्यायची आहेत. आता वाजलेत 9:15, तर ज्ञानेशला खूप भूक लागली. तर मग आधी ज्ञानेशला जेवायला देते आणि मग जेवण वगैरे झालं ना की मग झोपताना मी थोडी रिव्हिजन घेईल, मग त्याला झोपवेल. हां सांग कशी तुटली?
हां, तर तुम्ही बघू शकता सायकलची चैनच तुटले. तर ही सुद्धा मला सायकल घेऊन जायचं आहे, रिपेअर करायचे आहे. असं तर म्हणजे ही सायकल अशीच आहे, म्हणजे ज्ञानेश असंच पायाने चालवतो आहे. तर मला घेऊन जायचं, पण मी आधी त्या शॉपवर जाऊन विचारेल की सायकलची चैन बसवून देतात की नाही, आणि मग तेव्हाच जाऊन मग सायकलची चैन बसवेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर मी आता इथे राईस आणि इथे चवळीची आमटी आणि बटाटा वडा. तर हा आहे ज्ञानेशचा ताट, हा आहे माझा ताट. तर आता आम्ही दोघंही पटापट जेवून घेतो. आणि मी पटापट जेवण म्हणजे कसं, पटापट जेवण वगैरे मग आरामात रिव्हिजन घेता येईल असं आहे. आणि नंतर मग झोपून घेऊ, कारण उद्या ज्ञानेशची तोंडी परीक्षा आहे. असं तर आम्ही पटापट जेवण घेतो. तर काहीच तुम्ही सुद्धा या जेवायला.